आजच्या वेगवान जीवनात इअरफोन हे आपले अविभाज्य साथीदार झाले आहेत. प्रवासात गाणी ऐकणं, व्हिडिओ पाहणं आणि कॉल करणं सगळं काही इअरफोनशिवाय अपूर्ण वाटतं. पण तुम्ही कधी विचार केलाय का की एकाच कानात इअरफोन घालून सतत ऐकणं किती धोकादायक असू शकतं? आम्ही या विषयावर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. वेगवान जगात इअरफोनचं महत्त्वही वाढलंय. तसंच काही जण विरंगुळा म्हणून इअरफोनवर गाणी ऐकत असतात. मात्र जर तुम्ही एकाच कानात इअरफोन वापरत असाल तर सावधान. विशेषतः जेव्हा एक इअरफोन खराब होतो किंवा हरवतो तेव्हा आपण एकाच इअरफोनचा वापर करतो. मात्र वैद्यकीयदृष्ट्या फक्त एका कानात इअरफोन वापरणं सुरक्षित नाही. एकाच बाजूला आवाजाची तीव्रता जास्त असल्यास तो कान लवकर थकतो. दीर्घकाळ असं चालू राहिल्यास श्रवणशक्ती कमी होण्याचा धोका वाढतो. याशिवाय दोन्ही कानांना समान ध्वनी संकेत मिळत नाहीत, त्यामुळे मेंदूला आवाजाची दिशा ओळखणं कठीण जातं. दीर्घकाळ एकाच कानाने ऐकल्यास श्रवणशक्तीत असंतुलन निर्माण होऊ शकतं, ज्याला असिमेट्रिक हिअरिंग लॉस म्हणतात. यामुळे एका कानाला दुसऱ्यापेक्षा कमी ऐकू येऊ शकतं आणि हे कायमस्वरूपी होऊ शकतं. आणि विचार करा, तुम्ही एका कानात इअरफोन घालता आणि आवाज वाढवता, कारण तो आवाज पुरेसा वाटत नाही. आवाज पुरेसा न येण्यामागचं कारण असतं ते बायनॉरल लाऊडनेस समेशन नावाची प्रक्रिया. दोन्ही कानांमध्ये ऐकल्यास आवाज 9 डेसिबलपर्यंत जास्त वाटतो. एका कानात ऐकताना तुम्ही व्हॉल्यूम वाढवता, ज्यामुळे कानावर जास्त दाब पडतो आणि हिअरिंग लॉसचा धोका वाढतो. एका कानात सतत इअरफोन वापरल्यास बॅक्टेरिया वाढण्याचा धोका असतो. एका अभ्यासानुसार इअरफोन वापरण्यामुळे कानातील बॅक्टेरिया 700% वाढू शकतात. यामुळे स्विमर्स इयरसारखं इन्फेक्शन होऊ शकतं, ज्यात कान दुखणं, खाज येणं आणि ऐकण्यात अडचण येते. विशेषतः जिम किंवा प्रवासात घाम येत असल्यास हा धोका दुप्पट होतो. एका कानात इअरफोन घालून ऐकल्यास मेंदूला असंतुलित सिग्नल मिळतात, ज्यामुळे स्पॅशियल हिअरिंग प्रभावित होते. आवाज कुठून येतो हे ओळखणं कठीण जातं आणि दीर्घकाळात हे असिमेट्रिक हिअरिंग लॉसला कारणीभूत ठरतं. त्यामुळे असे धोके टाळणं महत्त्वाचं असतं. असं काही आपल्याबाबत घडू नये यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. इयरफोनचा आवाज 60% जास्त ठेवू नका. शक्यतो दोन्ही कानात इअरफोन वापरा, जेणेकरून समतोल राहील. त्याचबरोबर एका तासानंतर 5 ते 10 मिनिटांचा ब्रेक घ्या. कानांना विश्रांती द्या. नॉईज कॅन्सलेशन इअरफोन वापरा, ज्यामुळे बाहेरच्या आवाजामुळे व्हॉल्यूम वाढवण्याची गरज पडत नाही. तसंच इअरफोन नियमित साफ करा, त्यामुळे बॅक्टेरिया टाळता येईल. शेवटी जर कान दुखत असतील किंवा ऐकण्यात अडचण येत असेल तर ताबडतोब डॉक्टरांना भेट द्या आणि त्यांचा सल्ला घ्या. तेव्हा एका कानात इयरफोनचा वापर करत असाल तर वेळीच सावध व्हा आणि श्रवणशक्ती जतन करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.